देव त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. Good morning.
झोपायले वापस.
परत झोपायली? ठीक आहे, गुड नाईट.
श्रीषा, दोघीचा व्हिडिओ काढायचा.
<laughs> राई कशी हसायली बघ.
हे विघ्नहर्ता, अब हमारे जीवन में कोई विघ्न न रहे और हमारा जीवन खुशियों से भर दो.
हो हो दे.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
अं, राई येते ना थोड्या वेळाने, मग खेळा तुम्ही दोघी. चल चल.
नाही बसत तिकडं.
बसती ना श्रीषा, येते थोड्या वेळाने. चल, ती तिची आता रेडी होईल. रेडी झाली की येते तुझ्यासोबत खेळायला. हं?
खेळा.
ए, खेळा नाही, जेवण करायचं मग.
हम्म जेवण करायचं आता. चल.
चल जेवायला लवकर.
आणि जेवायला देते बाळा.
आधीच बोल.
अर्धी पोळी, अर्ध्या पोळीनं पोट भरेल का तुझं?
हा, काय?
आता का जेवायला? रस पोळी.
आ पनीरची भाजी.
मग <laughs> दररोज पनीरची भाजी कुठून येईल का?
नाही तर मग ते बघायचं
ते काढ, तुझं काढ तोंडावरच. श्रीषा
आम्ही स्लाईम बनवली.
स्लाईम बनवली आणि कसली काय काय केलं?
विधी करी फक्त राईसाठीच बनव.
नीट बस, नीट बस जरा.
मामा मला फक्त अर्धी पोळी पाहिजे आणि पनीरची भाजी
हं पनीरची भाजी नाहीये बाळा.
बनव आता.
आता बनवायला आता बनत नसती अशी अचानक.
बनती
नाही, आता फक्त रसपोळी.
मग पनीर बनवून दे फक्त ते.
ते पनीर पण नाही बनत, फ्रीजमध्ये असते ते, एकदम हे करता येत नाही, थंड असते खूप.
मग
राईनं केलं होतं का जेवण? तुम्ही काय खाल्लं तिकडं आता?
आणि
हा,
आणि ते काहीतरी ब्लॅकबेरी काहीतरी ब्लूबेरी होती.
ते करवंद होते, करवंद आहे ना.
अरे हा करू.
हम्म, कारण ना ती भाजीवाली मावशी म्हणत होती मला की तिथे करवंद घेतले म्हणून. सगळे खाल्ले तुम्ही?
मला
आवडले का तुला? आवडले?
फ्रेंड्स आता इकडे आमच्या इथं लई आभाळ आले, आमच्या इथं पाऊस येणार आहे.
पाऊस येणार आहे है ना? बघ ना कसं झालंय सगळं. हे बघ, हे बघ, घर जायले खूप.
मम्मा त्यांना झाड दाखव,
हा, कोणतं झाड दाखवू?
हे झाड
हलायलेलं? <laughs> खूपच हलायले बाबा. हवा पण सुटली आणि हे बघ किती आभाळ आले.
हो कुठं.
हे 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 सगळं काळ काळ झालेलं आहे ना.
आज बी रात्री आपण वॉकिंगला जाऊन आणि मम्मा काल कसं झालं होतं व्हाईट व्हाईट
हं हं हा, तसंच वाईट होईल आज पण. चल चला आता श्रीशाला कुठे जायचंय?
डान्स क्लास.
<laughs> चल
Bye bye friend, आता चालली डान्स क्लासला.
चला, बाय बाय बाय.
पाऊस आला की
हो ना. ए थांब थांब थांब, खूपच जोरात आला पाऊस ना.
काय पडल.
तुम्ही आलं असेल का?
काय
सगळे रेनकोट घालून आले.
इतक्या इतक्या दोन मिनिटात कोण रेनकोट नाही घालत श्रीषा.
हो, स्विमिंग पूलच बनले तिथं तर.
बघ, सगळीकडे स्विमिंग पूल बनलाय आता. अरे बाप, बघ हे.
अरे गोल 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 दिसायला काय तरी
काय दिसत नाही ना. बघा फ्रेंड्स, किती जोरात आहे पाऊस. गेले काका.
कधी आले ते?
काका खूप वेळ झाला आले होते. हम्म.
मी आता कधीच नाही.
नाही ग, म्हणजे तरी पंधरा वीस मिनिट झाले.
Butterfly, butterfly, what do you say? I say, I say, fly, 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 flying away.
काय <laughs> काय
<laughs> Butterfly song. Fly, butterfly, what do you say? I say, flying, flying, flying away. <laughs>
<laughs>
Gabi.
काय आहे असलं?
Body shake.
Body check कुठं शिकल?
असं एक बॉडी शेक आणि असं एक आहे.
हां हां
हे डान्स स्टेप्स आहे आणि एक्सरसाइज.
हां हो का? बरं.
आई
कर ना आता, काय करेल तू आता? कर, काय ड्रॉइंग करायली का?
ड्रॉइंग नाही करायली, बुक जे पेन्सिल आहे ना, ते इरेज करायची.
हां. ठीक आहे, कर मग काय करायचं तुला ते.
पण एक सगळं बुक दे ना, हे इरेज केलेलं.
काय? हां.
मग मी सगळं बनवत.
काय कसं तसं बॉल कसं बनवल का त्याचं काही पण आपलं.
अरे पण ते सगळं जमा करायचं.
हम्म.
जास्त होईल तर मग हे असं सगळं हातात घेते आणि असं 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 दाबून करायचं.
काही पण बनवू नको तसलं उगा आपलं.
बनवत.
ते आता इतकं लिहिलेलं आहे, उगं इरेज करत बसायचं का बाळा?
अरे ते वापस नवीन नोटबुक आणून करायचं.
हम्म. ठीक आहे, कर तुला काय करायचं ते.
अरे जयश्री मेरी पुरानी सहेली है. मैं तो कहता हूँ आज रात वही रुक जाना, जयश्री को अच्छा लगेगा.
मैं आपके लिए टप्पू के लिए खाना परोस रही हूँ. आप लोग खाना खा लो, बाद में मैं निकलती हूँ.
ठीक है, मैं टप्पू को बुला.
गुड नाईट फ्रेंड, मी आता झोपायले. माझा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.
सेठ जी अभी आते ही होंगे. सेठ जी बावरी को दुकान में देख.